नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील पेनूर येथे. या ठिकाणी अभय चौरे यांच्या बागेला आज आपण भेट देणार आहोत. या ठिकाणी त्यांनी शंभर वर्ष टिकतील अशी वेगळ्या प्रजातीची आवळ्याची बाग जी आहे ती लावलेली आहे. आवळ्याचं हे वेगळं ब्रीड आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शेंड्यास फळ जे म्हणतात तसं प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आवळे जे आहेत ते झाडाला आलेले आपल्याला दिसून येतात. सोलापूरच्या ग्रामीण भागामध्ये पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात आहे, तरीही व्यवस्थित नियोजन करून वेगवेगळ्या प्रकारची फळझाडे, फळबागा ज्या आहेत ते शेतकरी लावताना आपल्याला दिसून येत आहेत. आरोग्याच्या दृष्टीनं फळं खाणं हे उत्तम असतं, त्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये सोलापूर जिल्ह्यात अलीकडच्या काळात आपल्याला मोठ्या बागा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. त्यामध्ये अगदी केळीच्या बागांपासून डाळिंब, द्राक्षे, आवळ्याच्या बागा, चिक्कूच्या बागा, सीताफळ, पेरूच्या बागा अशा विविध प्रकारची जी फळं आहेत ती आपल्याला या ठिकाणी पाहता येतात. सोलापूर जिल्ह्यातल्या विविध भागात आपण गेल्या काही दिवसांपासून भेट देतोय आणि त्यातून वेगवेगळ्या प्रकारचं जे शेतीचं नियोजन आहे त्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. शेतकऱ्यांना उत्तम मार्गदर्शन व्हावं आणि त्यातून त्यांचा फायदा व्हावा यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण अभय चौरे यांच्या शेतीला भेट देतोय आणि या ठिकाणी त्यांच्या बागेचं जे व्यवस्थापन आहे त्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अभय चौरे यांच्या या आवळा शेतीचा हा खास रिपोर्ट.
जी माझ्या वडिलांनी आणि चुलत्यांनी मिळून लावली होती. त्याचं आता वय साधारण बत्तीस वर्ष आहे. ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदा उन्हाळी बहाराचं नियोजन केलं आहे. उन्हाळी बहाराला उत्पन्न कमी येतं, म्हणजे फळधार फळाची साईज कमी येते, पण रेट चांगला असतो. त्यामुळे आपण हा पहिला प्रयोग केला ह्या वर्षी, तो बऱ्यापैकी सक्सेस झाला आहे आणि क्वालिटीमध्ये तीच क्वालिटी टिकून राहते. आणि आपण याच्यावर बऱ्यापैकी दशपर्णी अर्क, वेगवेगळे जीवाणूजन्य जे बुरशीनाशक, कीटकनाशक आहेत त्यांचा वापर करून ही बाग जोपासली आहे. आणि खालून गवत न काढता ते ग्रास कटरनी कट करून त्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे खालचं पण ऑर्गॅनिक कार्बन टिकायला मदत होते आणि बाकीची बागेची जी समृद्धता आहे टिकून राहते. ह्यासाठी आपण प्रयत्न करतोय बागेला.
काय किती एकरात बाग आहे?
आपली साधारण हे जे धरलेत ते आपण एक सव्वा एकरात धरलेत. ही बाग जी धरली आता प्रायोगिक तत्वावर सव्वा एकरात धरली आहे आणि रेग्युलर सीझनला पण अजून बाकीची आपली दोन एकर बाग शिल्लक आहे.
तर ह्याच्यात आंतरपीक वगैरे घेता येते?
आंतरपीक घेऊ शकतो, पण आपल्या पाण्याच्या नियोजनानुसार. तुम्ही भुईमुग घेऊ शकताय, लहान लहान पिकं घेऊ शकता, त्याची काय अडचण नाही, कारण याचं अंतर भरपूर आहे. बावीस बाय बावीस अंतरावर याची लागवड असते, त्यामुळं आंतरपीक घ्यायला काही अडचण नाही, पण तुमच्या पाण्याच्या हिशोबाने घेऊ शकता तुम्ही.
ह्याच्यावर रोग वगैरे कुठले पडतात आणि त्याचं कसं नियंत्रण?
बुरशीजन्य रोगांचा अटॅक आहे बऱ्यापैकी याच्यावर, पण उन्हाळी दिवसाला त्याचा जास्त प्रादुर्भाव होत नाही. पावसाळ्यात जरा जास्त प्रादुर्भाव असतो, त्यावेळेस काळजी घेण्यासाठी नेटिव्हसारखे स्प्रे घेणं, एम पंचेचाळीस साफसारखे स्प्रे घेणं हे गत्यंतर आहे.
त्याला फळधारणा वर्षातून किती वेळा होते ते?
फळधारणा आपण घे घेण्यानुसार आहे. हे ऑड सीझनचं हे आपण साधारण नोव्हेंबरमध्ये धरलं होतं.
तर नोव्हेंबरमध्ये आपल्याला त्याचं हे मिळू शकतं, म्हणजे रेटमध्ये फायदा मिळतो. आणि जर रेग्युलर धरलं तर मग रेटमध्ये डिफरन्स राहतो.
आणि कसं रेट असतं त्याचे आणि कसं जातं मग मार्केट?
ऑफ सीझन असेल तर पन्नास रुपयापासून शंभर रुपयापर्यंत, एकशे वीस रुपयापर्यंत रेट राहतो मार्केटला. आणि सीझनला दहा रुपयापासून साधारण पन्नास रुपयापर्यंत रेट राहतो.
कुठली व्हरायटी आहे?
ही एन सेवन म्हणून व्हरायटी आहे, नरेंद्र सात म्हणून व्हरायटी आहे. आणि या दहा टक्के झाडं आपण याची ठेवतो, वेगवेगळी चकैया, कृष्णकांचन वगैरे पॉलिनेशनसाठी. हे क्रॉस पॉलिनेटेड झाड आहे.
तर किती टनात माल निघत असेल तरी?
ऑफ सीझनला माल जरा कमी राहतो, पण रेट चांगला असल्यामुळं सरसकट माल चांगल्या रेटने जातो. आता साधारण आपला एक सत्तर रुपयेपर्यंत माल जातो आहे, सत्तर ऐंशी रुपयापर्यंत.
त्याचं हार्वेस्ट हार्वेस्टिंग सुरू झाल्यावर किती महिने राहते ते?
हार याची सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की तुम्हाला बाकीची कामं असतील तर याचं महिना महिनाभर हार्वेस्टिंग नाही केलं तरी तुम्ही बाकीची कामं बघत बघत हार्वेस्टिंग करू शकता. फक्त ह्याची एक अशी गोष्ट आहे, हे फळ जांभळासारखं आहे, खाली पडून चालत नाही, खाली पडलं की दुसऱ्या दिवशी खराब होऊन जातं.
त्याचं पाण्याचं नियोजन कसं असतं?
माल असल्यावर पाणी लागतं चांगल्यापैकी, पण दुष्काळी परिस्थितीत बाग जगवण्यासाठी त्याला दिवसाआड अर्धा तास पाणी दिलं तरी जाग झाड जगू शक जगू शकतं, काय अडचण नाही.
आता ह्याला प्रचंड असा माल आलेला दिसतो, तर याचं मग नियोजन कसं करताय?
हां, नियोजनाला आपण खालून स्लरी सोडतोय, शेण, गोमूत्र, त्यात डाळीचं पीठ, व वडाखालची आपल्या वडाच्या झाडाखालची माती, याचं सगळ्याचं मिश्रण करून आपण त्याची स्लरी सोडतोय. आणि त्या त्याचबरोबर रासायनिक रासायनिक जे खते आहेत ते पण देतो आहे. कारण पूर्णपणे आपण सेंद्रियवर डायरेक्ट गेलो तर त्याचे दुष्परिणाम म्हणजे तेवढं मेंटेन होत नाही, तेवढा ऑर्गॅनिक कार्बन कार्बन वाढायला बराच वेळ जातो.
ते फाउंडेशन पण दिसते, ते कशासाठी वापरतात?
ज्यावेळेस सीझन असतो त्यावेळेस ही झाडं ओव्हरलोड होतात. ओव्हरलोड म्हणजे अक्षरशः फटे तुटतात. त्यासाठी ती टिकून राहावे आणि आपलं नुकसान होऊ नये म्हणून आपण फाउंडेशन करतो.
आणि किती खर्च एकंदरीत ह्याला वर्षाकाठी येतो आणि मग किती फायदा राहतो?
याला खर्च जास्तीत जास्त एक लाख एकरी येईल, जास्तीत जास्त मॅक्झिमम, तो पण जर हार्ड कंडिशन असतील तर, नाहीतर पन्नास हजार ते साठ हजार एकरी येऊ शकतो. पण याला पेशन्स पाहिजेत. हे झाड लावल्यापासून कमीत कमी पाच वर्ष याला फळ लागत नाही. मग तो तेवढे पेशन्स असतील तर शेतकऱ्यांनी याकडे वळावं. ह्याचं वर्ष वय वर्ष म्हणजे शंभर वर्षापर्यंत टिकणार झाड आहे आणि याच्या आयुर्वेदिक गुणधर्म असल्यामुळे ह्याला माग दिवसेंदिवस मागणी वाढत जाणार आहे.
आता याची लागवड करत असताना जमीन कशी असावी?
जमीन खडकाळ जरी असली, कोणत्याही प्रकारची जमीन चालते, त्याची अडचण नाही. कारण ह्याची सेटिंग बऱ्यापैकी रेग्युलर जी सेटिंग आहे ती जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या दिवसात होते आणि ऑफ सीझनला तेवढं मग काळ्या रानात सेटिंग करता येणार नाही.
काय शेत तरुण शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
तरुण शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतीकडे वळावं आणि रूढी परंपरेला न अडकून राहता जे मार्केटमध्ये विकलं जातं आहे, म्हणजे जी मागणी जास्त आहे, ज्याच्या बाहेरच्या देशात मागणी जास्त आहे त्याचा अभ्यास करून त्याचा लागवड करावी.